आईच्या गावात कसलाय रे भाई साहब. हा हाल बघू.
तुम्ही पाहू शकता, सुमित सावंत धबधबाला आल्या तो धबधबा.
बदा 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 करायला लागलाय.
वदा वदा वदा.
यो गट्टा आलाय मग कसला यो बाबा. काय बघायला यो गाडी. Guys, welcome to my vlog. तर आता आम्ही आंबोलीत आहे. कसं आहे पाणी, धबधबा कसा आहे बघा, बेस्ट आहे असा आवाज आला बघा. जरा चाललोय कोकण, कोकणमध्ये चाललोय, कोकणमध्ये, त्यामुळे बघा जरा म्हटलं थांबूया इथं. वातावरण बघा कसं आहे, लईच पाणी आहे इथं, बापरे. Check at this. पायऱ्या बघणार आहे पाय पायऱ्या केवढ्या आहेत. सकाळ सकाळी गर्दी बघा केवढ्या इथं. किती वाजले माझ्या काय, पा आठ ला पंधरा मिनिट, म्हणजे आठ वाजल्या जरा कमी, पावणे आठ वाजल्यात. एवढी गर्दी आहे. पाणी बघा इथं केवढा आहे पायऱ्यांवरती. हे सगळं बंद केले तरी माणसं वरती गेल्यात बघा, सगळं बंद केले तरी पण गेल्यात. पब्लिक बघ केवढा आहे हा. पब्लिक सकाळ सकाळी एवढी जण आल्या तिथं. धबधबा मोठा आहे इथं, काय काय आहे ना, जाय पाहिजे वरती. नको नको, येताना येताना जाय. आता उडू जातो. कॅमेरा वॉटरप्रूफ आहे, रेनकोट घातलाय त्यानं. विषय हार्ड आहे ह्यो. हा जाऊया आपण. पाय सटकायला कुठं तर अवघड आहे. बारके बारके वॉटरफॉल आहे. कुठलं? हा तिथं पण आहे ना असंच. अरे इथं आवाज नुसता बघ कसा आलाय. काय आलं? ते तिथलं समोर दिसतंय जाऊन फोटो काढा.
होय,
भारी गेले.
तुम्ही पाहू शकता, सुमित सावंत धबधबाला आल्या तो धबधबा.
बदा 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 करायला लागलाय.
वदा वदा वदा. हे बघा, इथं तुम्ही खाली बी जाऊ शकता. Like, comment, share, subscribe.
Hard आहे धबधबा भावा. हा विषय हार्ड. इथं बारके बारके धबधबे आहेत. पावसामुळे जास्त गर्दी नाही ना इथं. हे विकेंड असणार, विकेंडला गर्दी असणार. लय हळू जायला लागते इथं, सटकली खाली डायरेक्ट. डेंजर आहे. बारके बारके धबधबे आहेत साईडला.
बघून चाला पाहिजे, नाही खरं नाही काम नाही. पडायला की विषय हार्ड इथं. अरे धबधबा तेवढाच आपला काय कसा आहे हो. जाऊन खाक कोण न्याय नसेल नाही इथं. हा सगळं सपले, सगळं चोरून नेल्याने जळलाय सगळा.
काय नाही त्याला सगळं संपलंय. व्हिडिओ काढते.
हा व्हिडिओ हे पाणी भारी गेली इथं. चला आली
लोकेशन लोकेशन सांग सुमे, ट्रक जळलेला इथं आहे.
बंद पडलेला ट्रक धबधबा.
हा बंद पडला ट्रक जवळ धबधबा असं सांग रे.
हा बंद पडलेला ट्रक आहे, बंद पडलेला ट्रक त्याच्याजवळ आहे धबधबा आहे त्या साईडला.
त्याच्याजवळ हा असं सांग रे लोकेशन. हा
त्यामुळे इथनं गेलं की आम्हाला लोक आंबोली जरा पुढे आला, हा धबधबा इकडे राहतोय या साईडला. ठिकाण आला की जवळ हे ट्रक दिसला की याच्यावरती आहे, हिडन आहे, दिसत नाही जरा हे. हो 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 कसलं गेलं बघ ते, पळवाले ना, न्यूट्रल न्यूट्रल मारून जायला लागले ट्रॅक्टरवाला. जबरदस्त गेलं. खुर्च्या घ्या असल्या हे हर्षा, खुर्च्या घ्या आणि बस. बसशील सांगताय तुझं का सांगता येईल, बसल बिसल कुठं तर.
हा बस तिथं फोटो काढा बस.
बस बस भारी वाटणार बस. झाड यायला तिकडनं
फोटो काढ, फोटो काढ. पाऊस पडायला रे.
हे भारी याच्या आडानं बसायचं खाली. भारी आहे खुर्ची बाबा.
हा काढ आता.
यो कुठं काढतोय, भिजला यो ठेवला आहे ना, भिजल्यावर ठेवला लागेल बाबा. बंद कर बंद कर, तू तिकडे जाणार ना खुर्च्या हे पुढे गेला की सीट.
होय मराठा रे.
हा ओके, जबरदस्त पाऊस आहे भावा. बंद करायचं आहे तरी
झाली आता ती.
तरी कमी आहे पाऊस आपल्या आजऱ्यापेक्षा कमीच आहे म्हणायचं नाही. हा जरा कमी आहे, आज खाली बी गेलतो तिकडे बी कमीच आहे सगळं.
जरा कमीच आहे.
जरा भिजला आम्ही, लई नाही झाल्यावर मजा नाही. लई पाणी आहे थोडी, पाणी लई पडाले कंटिन्युअस पाणी. अरे काय बारका वॉटरफॉल, तो वॉटरफॉल आहे इथे वॉटरफॉल. ते दुसरं एक ह्याच्यावर ह्याच्यावर काय आहे ते कुठं आहे त्यावर कसं ह्याच्यावर कसं आहे रे ते कुठं तर तो पुढं आहे वाटतंय ते.
दुसरं ते एक ते एक डेंजर आहे जरा हळू काय ते जरा रिस्की लई आहे.
होय ते तिथलेच रील रील यायला लागले की नाही.
हा ते रिस्की आहे रे लई. हे दिसतंय समोरचं झाड नाही मध्ये.
इथं पडलं तरी खालती टप पहिल्या टप्प्यावर पडतंय. तिथं पडल्यावर डायरेक्ट खाली
हा हा खाली डायरेक्ट उचला जायचं.
घाटात डायरेक्ट इथे एक वॉटरफॉल आहे ना, हान जाऊ दे. बारकी बारकी लई वॉटरफॉल आहे. भारी वाटतं. तेवढंच आपलं लहान पोरांनी बरं आहे की नाही. हा जरासं भिजायला पाऊस कमी पाहिजे जरासा.
भिजायला रे. लहान पोरं
खोलीत लई किस्से, पाऊस आता लई वाढणार, काय दिसताना समोर तिथं तर काय दिसतच नाही.
पाऊस आणि आला बाबा.
आंबोलीचे लई किस्से की नाही हर्षा, आंबोलीचे किस्से सांग जरा कुठले तरी.
ते मध्ये एक रील आणलं माहिती ते बाईवालं.
पाणी पडाले बघ जबरदस्त, वाढ आहे सोड पाणी इथं
पाऊस लई लागायला
लई म्हणजे जबरदस्त आहे हो. छोटे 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 वॉटरफॉल आहे. एक पडाले धबा धब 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 पडाले नुसता.
स्पीड न पडायला नुसतं पाणी. ह्यो आहे धबधबा तो.
ह्यो होता रे तो.
इथं जाणार का सुम्या? इथं जायचं आहे म्हणजे
जाऊया चल, आला जाऊन एक खदूळ पाणी पण कसले आले त्यातनं.
तिथनं व्ह्यू होतो, फक्त व्ह्यू साठी गेले त्यांनी.
तिथं व्ह्यू साठी रे, दिसतंय समोर सगळं डायरेक्ट.
ते खदूळ पाणी आले तिथनं.
हा हे वैशी उभारले इथे गप्पच.
कोणा
नाही, वीस रुपये घ्यायला उभारले ते सुम्या, वीस रुपये घ्यायला उभारले ना.
होय, वीस रुपये ह्यो धबधबा आहे.
हे बी हे मो- मोठा आहे बी वरती.
हा
चला जाऊ ना, चला.
जाऊया.
ए लई पाऊस आहे, जरा पाऊस कमी येऊन देत मग.
हे लावा गाडी,
इथं लावा पाहिजे गाडी समोर.
लाव डिझायरच्या इथं.
झेंड्यावल्यात माकड, माकड बाबा. ए अंगावर पाणी आले माझ्या, थांब बंद करूया.
पाऊस एवढा आहे इथं.
हे पाऊस आहे. माकड
तुम्ही येता ना काय ती
हे हो गट्टा आलाय बघ कसला यो बाबा. काय बघायला यो? गाडीत बघायलाय. कसं बघायला यो? असं काय करायला? अंगावर काय आलायस?
ए बाबा काय नाही इकडे.
अंगावर येते बघणार कसं कसं करते. अ, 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 यू. ते धबधबा बाबा, लाईट बघ, झापूक झापूक धबधबा, बारके बारके धबधबा आहे तिथं. वातावरण कसलं आहे बघ इकडे हार्ड. आवाज कसला आलाय रे याच्यात? पाणी बघ केवढं पाणी आहे बघ इथं. आंघोळ होईल, आंघोळ डायरेक्ट. तिकीट घ्या, चांगलं वाटतंय. एवढं पाणी आहे. हे ब्रिज आहे, इकडं जायचं आपल्याला वरती. हा. वीस रुपये शुल्क. हा <laughs> डेंजर आहे ते. लय वरती आहे रे, लय रील पाहिलाय मी इकडे.
येतोय का सुरू आहे?
ट्वेंटी रुपीज एंट्री फी. सर्व इथनं व्ह्यू बघा कसला आहे भारी. डिस्काउंट नाही. आवाज कसला आहे तिथे, केवढा मोठा आवाज आहे माहिती आहे. अरे वा, इथे व्ह्यू बघ कसला आहे. क्लिअर झाले बघा, मस्त व्ह्यू आहे, बेस्ट. चला, भरपूर पाणी आलेलं आहे आंबोलीच्या. हा दुसरा थर्ड धबधबा आहे. ऑलरेडी दोन बघितले, थर्ड आहे. आरडायला कोण आहे? अईच्या का आवाज कसलाय रे भाई साहब, लय मोठा धबधबा आहे. हे वाईट आहे यो, आवाज लय वाईट आहे इथं असल्या. आवाज लय आवाज आहे धबधब्यांचा. फक्त ऐका.
आई शपथ, लय खतरनाक आहे रे. फुल पायऱ्या धरा बिरा सगळं व्यवस्थित केले. बापरे, we are over the water. View बघा केवढ्या वरती आलो आम्ही. अजून इकडे आहे, वरती जाऊया. नुसतं पाणी याच्या खालनं, आमच्या खालनं पाणी जायला लागले आणि वरती आहे. हे बघा पाणी बघा, केवढं पाणी आहे बघा. स्वच्छ पाणी, एकदम स्वच्छ पाणी आहे. स्पीड बघा एवढा केवढा आहे. स्पीड लय स्पीड. अगं बाई, केवढं केवढं प्रेशर आहे बघ की. हो बघ केवढं प्रेशर आहे इथं. हळू चल ना, हळू चल. आई शपथ, लय वरती आलो आम्ही. हा बघा, हा जाऊ बाय तो. चल जाऊया गाडी पुढं. कसल्या बघ पाणी जायले फवारा. वॉशिंग सेंटरला कसं असे असं जायले. हे हे लय पाणी आहे सोड इथं, जबरदस्त पाणी आहे. फुल नेचरच्या सानिध्यात आलोय आम्ही आता. फुल फुल वॉटर. हो हो हो, बाय बाय बाबा खाली. हा हा बघू. ओ भाई साहब, पाणी बघ केवढे यायला अंगावर, जबरदस्त. केवढा रे आबा बाबा, लई पाऊस आला, पाणी लई पडायला लागले. आई ग, हे चला लई पाऊस आला, भिजलो मी लई वाईट, लई वाईट भिजलो मी. पॅन्ट बिंट सगळं. बाई बाबा बाबा बाबा, लई पाऊस आला. एक बारका जरी दगड वरनं आला ही विषय संपला. बघा केवढा वरती आहे बघा ते. तिथनं जर आलं काय वरनं खाली, तुमचा विषय संपला म्हणा, विषय संपला. भिजलो मी आता, काय खरं नव्हे. खरं भारी आहे इथं, लई आवाज आहे भारी आला इथं. Hidden waterfall of Amboli. This is the second waterfall. First waterfall मोठा आंबोली आणि त्यानंतर दोन हिडन वॉटरफॉल दिसत नाही रस्त्यानं ते. हो का बाबू, माणसं कशाला येतात इथं वरती? होय, मरायला येतात का? इस्कटलेलं का ना? अरे सोड फिरायला माणसं की नाही त्या धबधब्याच्या वरती पण गेल्यात. तिथं आपण उभारलो बा आणि वरती दगड दगड आहेत बा, तिथं गेल्यात, तिथनं रील बिल काढल्यात. डेंजर माणसं आहेत बाबा. बाबा आमच्या खाली पाणी आहे आणि आम्ही पाण्याच्या वरती आहे. कसा आहे विषय हाल आहे. भिजलो बा, पॅन्ट बिन भिजली माझी. काय खऱ्याचं नव्हे गाणं. अरे चला इन्शुरन्स काढायला पाहिजे इथं खाली. पर्यटन घेत्यात, वीस वीस रुपये घेत्यात. काय कुठं धबधबा पडायला लागला की लगेच हिने आली तिथं.
होय, जीवाची पर्वा नाही लोकांना.
हा, जीवाजी नाही लोकांवरती, काय व्हील काय नाही, सेफ्टी नाही, काय नाही.
सेफ्टी नाही इथं, बघून या, इन्शुरन्स काढा.
बघून घ्या. हवा आता जरा क्लिअर झाले वातावरण. हळू फोटो मारा व्यवस्थित.
टोपी काढ, टोपी काढ रे.
तिला ऐकू जाईना रे.
इकडे बघ, इकडे बघ.
फोटोग्राफर फोटो काढायला इन्शुरन्स आहे का नाही? एन्जॉय करायला इथं जीवन एन्जॉय करताना माणसं माणसं जीवन एन्जॉय करताना.
जीवन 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 में क्या है?
आले ते वाघ लय माकडे बाबा इथं भयानक. तेवढी माकडं आहेत बघा इथं. त्यो मोठा मोठा हो, लाल बुंद्या आहे त्यो.
ए, लाल बघ कसलं झालं तू.
हा, <laughs> लई आहेत बाबा इथं. बसाय बिसाय नाही. अरे बाबा, इथं पाऊसच नाही, सगळं फुल धुका आहेत बाबा इथं. मला कतडा मारायला साईडनं चांगला आहे, करा काय तर चांगलं. पण विभाग सावंतवाडी अशी केवढी होती आणि बघ गर्दी बाई आला बघा इथं. गर्दी इथं लय बाबा, लय रेट असते त्यांचे, फालतूचे रेट असतात फुकट. सकाळी काय नव्हतं नाही गर्दी, गुरुवारी एवढी गर्दी झाली इथं.
सकाळी काय नव्हतं.
तर शनिवार रविवार यायचं नाही इथं. शनिवार रविवार काय येऊ नका. गुरु आम्ही सकाळी आलो, आम्हाला भेटला. आंघोळ करायलाच नऊ वाजता यायचं इथं. अरे फ्लॅट चालू झाला की डायरेक्ट. थंड आहे, हम्म, थंड झाले. वडा चांगला होता गरम गरम. चटणी तेवढीच भारी आहे बघ, चटणी तेवढी चांगली आहे, खतरनाक.
हं? होय. खा तू भजी संपव.
गरम गरम वडापाव वाढल्यात. वापा यायलात का बघ पहिला वडापाव म्हणून. चांगला पाव काय, पाव सगळे एकच असतात. पाव चेक करायला आहे काय बघा, अवघड आहे. मा- मासा आहे. हा, इथे इंग्लिश स्कूल आहे आंबोली आहे ना. तर आम्ही आता कॉफी प्यायला आलोय. इंडियन इंग्लिश स्कूल आंबोली, वा वा. जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका सावंतवाडी. सावंतवाडी तालुका वाटत नाही खरं की नाही, आजारा पण आपला तालुका आहे. ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि मोस्टली लोक आंबोली जातात, पण हे जे हिडन धबधबे दोन तीन आहेत ते दिसत नाहीत, म्हणजे रस्त्यावरून जाताना दिसत नाही. पण मी एक्झॅक्ट लोकेशन आहे ब्लॉग तरी तुम्हाला सांगितले आहे. आणि सगळ्यांना शेअर करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. Bye bye. आम्ही इथं आलो, धबधबा केवढा मोठा मोठा धबधबा आहे, विषय हार्ड आहे. आणि आम्ही जरा भिजलो इथं, हे खाली जातं सगळं पाणी.